तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण कोणत्या विषयाबद्दल आज अपडेट देणार आहोत. तर मंडळी, सध्या चालू सीझनमध्ये बैलगाडा क्षेत्रात धुमाकूळ घालणारा नवम हिंदकेसरी बकासूर हा आतापर्यंत जवळजवळ सर्व टॉपच्या नंदींसोबत पळाला आहे. परंतु तो अजूनपर्यंत एकेकाळी ज्याने खरंच काळ गाजवला आणि अजून गाजवतोय असा किरण आप्पा शाळगाव यांचा लाडका भारत आणि सचिन शेठ वाई यांचा रायफल 8181 यांच्यासोबत अजून एकदाही पळालेला नाही. परंतु मंडळी, बकासूरचे नियोजन करणारे संतोष साळुंके मामा यांनी आज दिलेल्या एका बाईटमध्ये सांगितले आहे की येणाऱ्या काही मैदानात लवकरच बकासूर हा भारतसोबत पळताना प्रेक्षकांना दिसणार आहे. तसेच त्यांनी अजून एक सांगितले आहे की बकासूर हा रायफल 8181 किंवा सिकंदर 8181 या दोघांपैकी एक नंदी याच महिन्यात होणाऱ्या कोणत्याही एका मैदानावर बकासूरसोबत पळताना आपल्याला दिसेल. तर मंडळी, बैलगाडा इतिहासात पहिल्यांदाच ह्या जोड्या पळतानाचा सुवर्ण क्षण आपल्याला सर्वांना पाहायला भेटणार आहे. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.